नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
वसमतमधील पत्रकार बंधूंचं मी स्वागत करतो. त्याचबरोबर आज आषाढी एकादशी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. बोला पुंडलिक आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर आपण पत्रकार परिषद घेत आहोत. आताच मुंद्रा साहेबांनी आमचे ज्येष्ठ आणि माजी मंत्री, शिवसेनेचे प्रमुख नेते यांचे आता त्या ज्यांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे, तसेच आमचे उपस्थित तालुका प्रमुख शिवसेनेचे राजूदादा चापके साहेब, आमचे झिंजुर्डे मामा उपजिल्हा प्रमुख, तसेच बाबा आफुनेजी आमचे प्रभाकर क्षीरसागर शहर जनतेच्या प्रश्नाबद्दल आहे. त्याच्यामुळं मला असं वाटलं की इकडं आपण जर गेलं तर आदरच आहे मला त्या पक्षाबद्दल आणि तिथल्या सगळ्या पदाधिकाऱ्याबद्दल. त्याच्यामुळे सुडाचं राजकारण माझ्या राजकारण माझ्याबरोबर कोणी केलेलं नाही. सोडायचं कारण सोडायचं कारण तेच सांगितलं की आपलं माझं जे राजकारण आहे विकासाच्या मुद्द्यावर आहे, जनतेच्या प्रश्नाबद्दल आहे. त्यामुळे आता सांगितल्याप्रमाणे हे जर माझ्या विचारात धारेला धरून असेल, त्याच्यामुळे मला असं वाटलं की इकडं आपण जर गेलं तर आपले प्रॉब्लेम जनतेचे सोडवण्यासाठी मदत होईल. आणि माझी विचारधारा तीच आहे की जेणेकरून जनतेचा प्रश्न सोडवणे, जनतेचा विकास करणे आणि वसमतचा विकास करणे. आणि मला असं वाटले की बाबा या पक्षामध्ये म्हणजे शिवसेनेमध्ये गेल्यामुळे हे सर्व प्रश्न सुटणार आहे. एक उदाहरण देतो, पदाधिकारी आणि पत्रिका पत्रकार बंधू, मी बुधवारी दोन तारखेला माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत यांच्या तसेच माननीय आमदार बांगर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचं कारणच असं होतं की मला विचारधारा जी आहे शिवसेनेची, ती विचारधारा जनसामान्याला धरून चालणारी आहे. तुम्ही बघितलं असेल माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी जे कामं केलेले आहेत की जनतेच्या विकासाचे कामं जे केलेले आहेत, हे असे एकच नेते होते आहेत सध्या सुद्धा, पण असे एकच मुख्यमंत्री होते की त्यांनी तळागाळातल्या माणसाचे डायरेक्ट कामं केलेली आहेत. उदाहरणादाखल तुम्हाला सांगतो की कधी कधी जर अर्ज असा आणला त्यांनी तर तिथेच त्यांनी एन्डॉर्समेंट दिलेली आहे आणि ते काम केलेलं आहे. म्हणजे जनसामान्यातले तळागाळातले काम करणारे नेते म्हणून शिवसेनेचे माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि मला त्यांची कार्यपद्धती आवडली, शिवसेनेचा जो कारभार आहे तो मला आवडला की जेणेकरून आपल्याला जनतेचे प्रॉब्लेम सोडवायचे आहेत आणि वसमतचा, हिंगोलीचा, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचा विकास जे करायचा आहे त्यामुळे मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. यामध्ये मला जे मार्गदर्शन केलेलं आहे मुंद्रा साहेबांनी, त्याचबरोबर आमचे राजूदादा चापकींनी यांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे त्यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील आम्ही कारवाई, पुढील जे आमचं काम राहील ती शिवसेना बळकट कशी करता येईल खेडेपाड्यामध्ये आणि शहरामध्ये शिवसेना आम्ही बळकट करू, एवढंच मी तुम्हाला सांगतो. परत एकदा सगळ्यांना हे सांगतो की माझा शिवसेनेमध्ये जो प्रवेश झालेला आहे ते विचारधारेला धरून झालेला आहे, हे सांगण्यासाठी आजची प्रतिकार पत्रकार परिषद आपण बोलवलेली आहे. जनतेच्या प्रश्नाबद्दल आहे, त्याच्यामुळे मला असं वाटलं की इकडं आपण जर गेलं तर आदरच आहे मला त्या पक्षाबद्दल आणि तिथल्या सगळ्या पदाधिकाऱ्याबद्दल. त्याच्यामुळे सुडाचं राजकारण माझ्या राजकारण माझ्याबरोबर कोणी केलेलं नाही.
सोडायचं कारण?
सोडायचं कारण तेच सांगितलं की आपलं माझं जे राजकारण आहे विकासाच्या मुद्द्यावर आहे, जनतेच्या प्रश्नाबद्दल आहे. त्यामुळे आता सांगितल्याप्रमाणे हे जर माझ्या विचारात धारेला धरून असेल, त्याच्यामुळे मला असं वाटलं की इकडं आपण जर गेलं तर आपले प्रॉब्लेम जनतेचे सोडवण्यासाठी मदत होईल. आणि माझी विचारधारा तीच आहे की जेणेकरून जनतेचा प्रश्न सोडवणे, जनतेचा विकास करणे आणि वसमतचा विकास करणे. आणि मला असं वाटले की बाबा या पक्षामध्ये म्हणजे शिवसेनेमध्ये गेल्यामुळे हे सर्व प्रश्न सुटणार आहे. एक उदाहरण देतो त्यांना, आम्ही शिवसेना बळकट करणार आहोत, परंतु जर समजा महायुतीमध्ये जो निर्णय होईल, कोणती जागा कोणाला जाईल, नगराध्यक्षपद कोणाला जाईल किंवा जिल्हा परिषदचे जे सदस्य आहेत तर ते महायुतीचा निर्णय श्रेष्ठ घेतील, त्याच्यामध्ये युती करायची का नाही, कोणती जागा कोणाला द्यायची, त्याच्यामुळे हा निर्णय आपल्याला आत्ताच घेता येणार किंवा आम्हाला त्याबद्दल आत्ताच तुम्हाला सांगता येणार नाही.
तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर
फक्त श्रेष्ठीचा निर्णय आल्यानंतर आम्ही त्याबद्दल परत पत्रकार परिषदमध्ये सांगू. लोकांशी संपर्क साधून प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये शिवसेनेची शाखा कशी ओपन होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आणि शाखा ओपन करणार. आम्ही तेच सांगितलं ना, जो जर सीट सुटली आणि माननीय मुंद्रा साहेब आणि चापके साहेब हे सगळ्यांनी जर सांगितलं तर माझी तयारी राहील, परंतु तो आता मुद्दा येणार नाही जोपर्यंत डिक्लेरेशन होणार नाही.
जोपर्यंत रिझर्वेशनचं काही निर्णय लागत नाही किंवा वर सृष्टी तिन्ही पक्षाची सृष्टी मिळून काय ठरवतील त्याच्यावर हे सगळं अवलंबून आहे.
हा बरेच मुद्दे आहेत नाही सर. हा.
सध्या निवडणुकीच्या तोंडावर खूप मोठा वाढदिवस चालू आहे. काय निवडणुकीला सामोरं जाणार म्हणून की काय अं,
वा- नाही वा- वाढदिवस ही एक प्रक्रिया आहे, बरोबर आहे. पुन्हा समजा चौऱ्याहत्तर म्हणजे चोवीस वर्षाचं पंचवीस झालं तर लोक खुशीने वाढदिवस करतात ना.
या अगोदर झालेला आहे, पण आता निवडणूक समोर आली, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका समोर आल्या आणि त्यातच साहेबांना सुद्धा प्रवेश केला काँग्रेसमध्ये.
असं काही लोकांना वाटत
काय अशी चर्चा आहे की काय साहेबांना काय घुसमट होत होती काय, आणि त्यामुळे साहेबांना सुद्धा सत्तेमध्ये प्रवेश केला अशी चर्चा आहे.
नाही नाही त्यांनी फार स्पष्ट सांगितलं की केवळ निवडणूक समोर आहे किंवा काहीतरी आहे म्हणून प्रवेश केला अशातली बाब नाही.
त्याबद्दल
या शिंदे साहेबाचे कामाचा विचार त्यांनी केला. नंतर जे काही धोरणं आहेत युती सरकारचे, महायुती सरकारचे, त्या धोरणं त्या धोरणाला धरून ते धोरणं यांना पटले म्हणून त्यांनी याच्यात प्रवेश केलेला आहे. आणि वाढदिवसाचं तुम्ही म्हणलं की बाबा निवडणूक आल्यामुळे काही लोक वाढदिवस करायलेत, ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे. वाढदिवसामुळे जर वाढदिवस केल्यामुळे जर निवडणुका जिंका येत असतील, कोणी कामच केले नसते ना, सार्वजनिक काम करायची गरज नाही ना, वाढदिवस करत बसायचं, तसे झालं असतं का?
वाढते अवैध धंदे याविषयी काय?
पक्ष ठोस भूमिका घेऊन आवाज उठवणार आहे का?
नक्कीच.
शहरामध्ये, ग्रामीण भागात जे दारू असा, गुटखा मटका अनेक प्रकारच्या अवैध धंदे चालू आहेत.
शिवसेनेत होता, त्यांची अवस्था काय सध्या सर, काय सांगा?
मी काही विचारलं नाही, जाऊन पाहिलं नाही. तुम्ही जाऊन विचारा ना, तुम्हीच विचारा जाऊन तिथं काय आहे. त्याची बिघडलेली होती म्हणून मी शिंदे साहेबांसोबत
तुम्ही त्याला सांगा की जरा चांगलं आहे म्हणून इकडेच या म्हणा, आम्ही भरपूर मस्त आहे.
असं विषय असतो, निर्णय घेतला कोणता ते महामंडळाचा त्रेचाळीस त्रेचाळीस टक्के असं म्हटलं ना त्यांनी, तसे घेतील ना निर्णय वर.
हे वर निर्णय घेतील साहेब म्हणतील तसं वर राज्य पातळीवर निर्णय होईल, त्यानंतर जिल्हा पातळीवर निर्णय होईल. पण आम्ही वसमत तालुका, वसमत विधानसभा म्हणून आमची जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, स्वतंत्र निवडणूक निवडणूक लढवण्याची सुद्धा आजची आमची तयारी आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही आमची पावलं उचलू
कार्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे बघा, मी सांगतो, कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आपण स्वबळावर निवडणूक लढवली पाहिजे अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
आणि पक्ष कार्यकर्त्याला नाही ते,
पण शेवटी शेवटी पक्षाचा जो निर्णय असेल तोच खरा आहे.
पण कार्यकर्त्याची इच्छा आहे आणि आमची सगळ्यांची इच्छा आहे किंवा निवडणूक ती स्वतंत्र लढवली
शेवटी पक्षश्रेष्ठी काय आहे तुम्हाला मान्य राहणार.
किंवा पण आमची आम्हाला ताकद तर त्यांना सांगावं लागेल ना त्या पद्धतीने.
ते सांगितलं ना मी, तुमची इच्छा फक्त सांगितलंय.
तुम्ही एकत्रित बसून आता महायुतीचं काम करणार
बघा, काम घेतात आम्ही ते काम, म्हणून आम्ही ते विचारत बसत नाही की तुम्ही करता काम नाही करता, तर तुम्ही एकदा विचारून घेता.
आता चापके साहेब युतीमध्ये आहेत, सोबत बसून काम करणार आहेत का आमदार साहेबांनी?
नाही नाही, आम्ही आमची जेव्हा इकडे बघा, आमचे जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा आम्ही वसमत विधानसभेमध्ये प्राथमिक शाळा असतील, शाळा दुरुस्ती असेल, दवाखाने बांधकाम असेल, दवाखाने दुरुस्ती असेल किंवा खेड्यापाड्यातले जे काही तीर्थक्षेत्र असतील, वाईसारखे तीर्थक्षेत्र आहे तिथं सुद्धा आपण एक कोटी रुपयाचे सभागृह दिले आहे.
आणि आम्ही युतीमध्येच आहोत ना.
गिरगावसारखी शाळा आहे, आडगाव रणजीबासारखी शाळा आहे, तिथं आम्ही खूप विकास निधी देण्याचं काम केलंय. परंतु आता सध्या तशी परिस्थिती आम्हाला दिसत नाही.
आणि जिथं गरज वाटली की बाबा आता हे आमदारांना सांगावंच लागतं आपल्याला हे काम करा, सांगूत ना सर.
त्यांची इच्छा असेल तर देऊ, नाही त्यांनी दिलं
युतीमध्ये युतीमध्ये मांडता येत आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो.
नाही, मागच्या वेळेस अधिवेशनामध्ये ज्वलंत प्रश्न होता रस्त्याचा, लोकांच्या नाकातोंडात धूळ जात होती, बनावट हल्ल्याप्रकरणी महाराजांची लक्षवेधी लावली, पण रस्त्याचा प्रश्न काय आला आहे असा, म्हणजे याच्यावरून डाऊट तयार होते की काय टक्केवारी वगैरे भेटते की काय याच्यामध्ये?
हो, हे हा विषय आमचा नाही,
त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला हा विषय विचारूच नका.
विचारू नये. ज्यांच्याबद्दल शंका आहे त्यांना विचारा तुम्ही.
हा, आम्ही आम्ही आमचे शहर प्रमुख कापडे साहेब आम्ही सगळेजण मिळून याच्याबद्दल एखादं निवेदन आपण देऊ नका का?
तुमचे घटक घटक पक्षात आहेत ना तुम्ही, तुम्ही बोलू शकता. हा विकासाचाच प्रश्न आहे वसमतच्या, तुम्ही घटक पक्षात आहेत, आता तुम्हाला बोलावंच लागणार आहे त्यांना.
ऐका माझं,
कलेक्टर साहेब आम्ही निवेदन देऊ.
कलेक्टर साहेबांना तुम्ही स्वतः प्रतिनिधींना सांगू शकता ना. तुम्ही आता महायुतीमध्ये निवडून आणलेलं आहे की नाही त्यांना, आता तुम्ही स्वतः सांगू शकता ना.
सांगू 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 ते प्रतिनिधींना तर सांगू, जे काही म्हणजे इंजिनियर आहेत कंपनीचे त्यांना सुद्धा सांगू शकतो.
हा.
तसे तो सगळ्याचा प्रश्न आहे, तो काही एकट्याचा प्रश्न.
कारण
ठीक आहे.
हो.
नैसर्गिक नैसर्गिक
नाही, मला एक म्हणायचं आहे की आमदार साहेब, विद्यमान आमदार साहेब यांनी बसस्थानकाची पाहणी केली, निकृष्ट दर्जाचं काम व्हायले ते बंद.
आता सांगितलं ना, रस्त्याचं काम निकृष्ट आहे, बरोबर आहे असं तुमचं म्हणणं आहे. मी म्हणालो ना, लेखी द्या, आम्ही त्याचा पाठपुरावा करू ना.
नाही, पत्रकारांनी
काम कसं काम कसं काम कसं चांगलं होईल.
लेखी पत्रकारांनी द्यायची का?
नाही, ज्यांना कुणी देऊ द्या, तुम्ही म्हणून नाही म्हणत मी,
कोणी कोणी जनते कोणी देऊ.
सर, सगळ्यांना दिसतंय
लेखी कोणी द्यायची?
कुणी देऊ द्या.
ना सर, सगळ्याच्या डोळ्यासमोर काम आहे ते.
लेखी कोणी द्यायची?
काय उगाच तोंडी चालता चालताच कुणीतरी म्हणता हो तिकडे काय गिट्टीच टाकली.
लेखी कोणी द्यायची?
आता आम्ही थोडी जाऊन बघतो गिट्टी टाकली नाही, त्याच्या म्हणण्यावर आम्ही काही म्हणू शकत नाही कुणाला.
आम्ही द्यायची. म्हणजे आमची दुकान आहे.
देऊ द्या, नक्की त्याचा पाठपुरावा करू आणि तुम्हालाही कळू कसा पाठपुरावा करायचा ते.
आम्ही लेखी कशाला, आम्ही बाजू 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 मांडू.
काय म्हणाले
आमची दुकान लागतील नाही लेखी.
पाठीशी आम्ही आहोत, काळजी करू नका तुम्ही बस.
पाठीमागा म्हणल्यावर तर काही गरज नाही.
ते पत्रकार मंडळी इथं आली आणि आमचे पत्रकार परिषदेला चांगला प्रतिसाद दिला त्यावेळेस, त्यामुळे त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. आणि परत एकदा सांगतो की विकासाच्या मुद्द्यावर आम्ही कधीही तुमच्या पाठीशी, तुम्ही कोणतेही मुद्दे मांडा, ते जर आम्हाला बरोबर वाटले आणि जर तुम्हाला वाटतील की बाबा याच्यामध्ये काहीतरी घोटाळा आहे तर ते आम्ही नक्कीच विधानसभेमध्ये मांडायला आमदार साहेबांना नक्कीच सांगू. दुसरं की विकासाच्या मुद्द्यावर आज आज मी शिवसेनेमध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मुद्दे होते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला धरून ही शिवसेना आहे. छत्रपती शिवाजी महाराजाचं एकच म्हणणं होतं की हे एकच असे राज्य होऊन गेले की पूर्ण जगामध्ये त्यांचं नाव झालेलं आहे. बाकीचे राज्य त्यावेळेला होते पण त्यांचं नाव झाले नाही. एकच असे शिवाजी महाराज होते की त्यांचं राज त्यांचं नाव पूर्ण जगामध्ये झालेलं आहे. त्याचं कारण त्यांनी जनतेच्या कल्याणासाठी काम केलं. बाकीच्या राज्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी काम केलं. म्हणून त्यांची जी राजमुद्रा आहे प्रत्येक गाडीवर असते, प्रत्येक शाळेमध्ये असते किंवा कोणाच्या ऑफिसमध्ये असते, काय काय पर्सनली असते. राजमुद्रेचा अर्थच असा आहे की त्यांचं गुपित त्या राजमुद्रेमध्ये लपलेलं आहे. म्हणून ही शिवसेना कशी आहे आणि मी का त्याच्यामध्ये झालो, तर त्या राजमुद्रेबद्दल एकच मिनिटं बोलतो आणि आपली पत्रकार परिषद संपवतो. राजमुद्रा असं म्हणतंय की प्रतिपक्ष चंद्रलेखू प्रतिपक्ष चंद्रलेखू वर्धिष्णू विश्ववंदिता शाह सुनो शिवशा मुद्रायन भद्राय राजते. थोडक्यात अर्थ असा आहे की हे छत्रपती शिवाजी महाराज, तुमचं जे राज्य आहे ते पूर्ण जगामध्ये वशवंदिलं जाईल, जगामध्ये वंदिलं जाईल. त्याचं कारण त्याचं कारण तुमचं राज्य मुद्रायन भद्राय राजते, तुमचं राज्य हे जनतेच्या कल्याणासाठी आहे. हेच विचार घेऊन माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय आमदार बांगर साहेब आणि आमचे मुंदडा साहेब, मुंदडा साहेबांचं काम सुद्धा जनतेच्या कल्याणासाठीच होतं. ते मंत्रिपद असताना सुद्धा किती साधे राहायचे हे आपण बघितलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे राजूदादा चापकेजी, प्रताप प्रभाकर क्षीरसागरजी, आमचे झुंजडे मामाजी आणि इथे बसलेले सर्व पदाधिकारी जनतेचे काम करतील हे मी तुम्हाला ग्वाही देतो आणि जनतेच्या विकासासाठीच मी प्रवेश केलेला आहे हे परत एकदा सांगतो आणि परत एकदा सर्वांचे आभार मानून ही पत्रकार परिषद संपली असे मी जाहीर करतो. सर्वांना विनंती करतो की चहा घेतल्याशिवाय नगराध्यक्ष पदासाठी जर श्रेष्ठी जे निर्णय घेईल तो मला मान्य राहील. परत एकदा सांगतो, जर आपल्या आमच्या गटाला सुटली, शिवसेनेला जर जागा सुटली आणि माननीय सर्व श्रेष्ठींनी मला जर सांगितलं की लढवा निवडणूक, तर माझी तयारी आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.